ऐ, काय यादी काढली यादी.
हा. काय कशाची यादी? ताईचं लगीन करता
आणि ह्यांचं बाय काय चाललंय, ऊस खाती ती या. अगं ऊस खाऊन खाऊन ती काय चाललंय बघ की.
पोट आले बाहेर.
काय नाही, असाच हात आयडिओ चालू केला या, स्टार्ट केला या संध्याकाळचा स्पेशल.
खातोय म्हणल्यावर काय आता?
आता ही खाती ऊस, मला हसायला तिचं.
मग काय तर काळात उठलोय आम्ही, काय करायचं?
तिने टाकलं डायलॉग, काळात नाही उठलाय आणि कशात गोरात शिरलाय होय.
दुष्काळ भागात ना आलोय, ऊसाच्या भागात, त्यामुळे ऊस खातोय.
होय मग काय होते असं माझे ते आडवा हात.
हम्म.
हा हा मग मला का एक पण ऊसान झालंय बरं का.
काय नाही चाललाय ऊस. काय
तुझं दातले पाऊंडर झालतं या. हा कसं काय बरं ऊसान झालं ते ऊसानी बरं.
हा
ती ऊस निबार आहे का त्यात रस आहे?
रस आहे ना.
स्वीट एवढा गोळा केली ती आणि म्हणती या ऊसान डेबळ आले बाहेर म्हणती या.
पाण्यानं काय होईल त्याच्या?
पण अगं पण एवढं येतं होईल का?
चांगला असतो ऊस शरीराला.
हा एवढं काय बोलती या, किती बोलती या.
हा का? हो का? खाऊ द्या ऊस माणसाला.
ऊसान एवढं येतं काय? ऊसा रसान एवढं येतं. आता गावली बा तडाख्यात पॉईंटच्या.
तीन कांड्या खाल्ल्या ते आतापर्यंत. हा
खा खा बाय खा. ऊस खाल्ला चांगला असतो रस प्यायला, पण ते कधी ऊस खायचा असतो?
वाळ पचनाला चांगला
सकाळचा. सकाळचा ऊस खाल्ला का नाही अनुषा पोटी रस खाल्ला, रसाचा रस प्यायला चांगला असतो.
नानुशा पोटी खाया कोणाला टाइम आहे?
एकतर एकतर माझं दिवसभरात फराळ तिने खाल्ले या. ऊस मला द्यायचा का नाही उपास माझा आहे. तुम्ही म्हणसाल खाऊ द्या की ताईला, नको मला तूच खा, नको द्यायला कशाला परत तुझ्यासारखं की डेवाळ बाहेर यायचं पाणीनी.
धरा की मग धरा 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 का सोलून देऊ अजून? देते की सोलून. हा
काय नाही बघा असंच होता इथे.
काय काय ना ऊस खा वाटतो, पण ऊस सोलून खायचा लय कंटाळा असतो.
आज रील एक बनवली आहे, रील बनवली आहे इंस्टाग्रामला. काशी केली मथुरा केली आबाची माझी रील आहे बघा, बघू शकतो तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन.
आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीचं नाव आहे आणखीन ओनली बंड्या.
आ
तुम्ही नुसतं सांगता इंस्टाग्राम, त्यांना
कुणी कुणी फॉलो केले जाऊन फॉलो करा. काय बघती या, काय म्हणती
त्यांना जर रीलच माहित नसेल रील बघा.
नाही तेच म्हणतोय, जाऊन बघा. लय जोरात रील झाली या आबाची दोघांची आमच्या.
आणि ओनली बंड्या चॅन ह्याला जा इंस्टाग्रामला
आणि फेसबुकला सोक्त ओनली बंड्याचं आपलं पेजला आहे का नाही, फॉलो करा.
फॉलो करा.
नाही तर काय करशील तू ग, काय करशील? थांब थांब, फॉलो करा म्हणती, काय करशील तू ग?
मी काहीच करणार नाही.
मग
फॉलो केलं की तुम्हाला प्रत्येक येणारा व्हिडिओ बघायला भेटतील, एवढंच म्हणायचं आहे मला.
का म्हणलं ऊस खाती काय टिपरी टिपरी फिरवती काय तू? नाही शिनी निवळ येड आहे या. बघा पोरगी पोरगी कपडे धुवा गेली आता. आता हे टायमिंग आहे का धुवायचा ग? हा आणि एक मला कमेंट आली ती हेअरस्टाईल कोणती आहे लय आवडली त्यांना.
बॅग वाळाय घातली ती आणाय गेली.
आता हेअरस्टाईल सांगायची म्हणलं का नाही, मलाच आवडली म्हणून मी केली. <laughs> मलाच माहित नाही काय माहित कुठलाही, पण ही दाढी कुरली आहे.
फौजी कट आहे, फौजी कट, फौजी कट आहे.
जाऊन ते असू द्या, नजर लागेल कोणाची. नजर लागली तर लवकर नजर एक निघत नाही. अगोदर उठता उठता उठली कसं तरी दुखात नाही, आता त्यात नजर कोणाची लागेल आणखी नाही लागणार ना. मग सांगायला स्वरात दप्तर धुतलाच बरं का, वाळलं का?
इथं ठेवा, सकाळ पडतो ऊन. एवढंच खाती बाया
खाकी खा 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 खा, एवढं नका खाऊ, स्वयंपाक बी करायचा या.
नका व्हायच कच्चा ऊस आहे.
झोपशील जाऊन घरात तशीच आणि आम्हाला उपास ठेवशील.
भांडी घासायची
हे का भांडी घासायची कोण घासायची? मी होय मग घासू का मी?
तुम्ही कशाला, माझी मी घासते की कशाला.
घासू का मी? घासतो काय दिवसभर एक तर पापड लाटून घेतलं तरी काय तुम्हाला सांगू उपयोग आहे.
निम्मा तर मी लाटलं की.
खिसून खिसून घेते यावं मला. परत तुम्ही माझा करतोय कोणासाठी? तुझ्यासाठी ना, माझ्यासाठीच मी करतोय. <laughs> अगं कटाळा आलाय मला, हात दुखायला लागला आणि तुझं काय थांबानाच. कसं खाटुड्या मारती बघ, आहे का? त्या नटीने मारली मला मिठी. काय ग? हा काशी केली मथुरा केली, कोण कोण बघितलं सांगा कमेंट करून बरं का, नक्की कमेंट करून सांगा. काशी केली मथुरा केली, आपाचा आणि माझा डान्स आहे लय जोरात, म्हणजे गाणे आम्ही नुसतं आमचं हावभाव आहे त्यात बघा. असं द्या हो, एक आठवण म्हणून आबाचा व्हिडिओ काढतोय मी, बाकीच्या लागून तिकडे चुना काय करायचं या, हे का नाही ग? आबा म्हणतात मला विसरू नको, आबा मला म्हणतात मला विसरू नको. बर म्हणलं आबा तुम्हाला नाही विसरणार म्हणलं, मीच आहे.
काय झालं? अगं वल्ल नाही भरायचं, वाळाय घाल सकाळपर्यंत वाळल.
नाही का? हे का
हा
आता आमच्या महामंडळ आहे, महामंडळ कल्याणकारी मंडळ, हे का नाही ग? काय म्हणते स्वरा? स्वराला आमच्या अभ्यास करते अलीकडे आता, हे का ना स्वरा? आमची स्वरा म्हणती म्हणती काशी केली मथुरा केली.
ना बा काय म्हणतात तुला,
मास्तर
काय म्हणायचं तुला मग?
स्वरा चालतंय, असू द्या या गोष्टीला.
मोत्याचं काय चाललंय बघ
हा व्हिडिओ इथंच थांबवतो. हा मोती, आ मोती, हो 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 हो.
मोत्या इधर आओ
मोती बसलाय कुठे बघितलं का?
बघते
एकदम बारकाय हा का, कसं करतोय त्याला तिथं आज काय तुम्हाला सांगतोय मी, दुधाचा काला करून घालतोय त्याला हो. सकाळ संध्याकाळ दुधू. हा त्यामुळे ती ओरडत नाही आता. आज संध्याकाळी सोडायचं, काय करायचं आपण झोपायला जायचं आणि त्याला सोडायचं. सकाळ काय करायचं, दूध पाजायचं, खाया चारायचं, बस फिरून द्यायचं, परत डा डालायचं त्याला, बांधायचं. कारण काय होतंय माहिती आहे का, प्रत्येकाच्या पायात जातंय नसतंय, असं करतंय. मग काय करायचं आहे का नाही ग?
साड्या ओढतो
साड्या ओढतंय, हिचं काय ओढतं माहिती आहे का, गाऊन ओढतं. ती म्हणतं सारखाच काय गाऊन घालती या.
स्वराची चप्पल ओढत.
स्वराची आणि तुमची चप्पल नेत ती.
नाही, कलर लय भारी आहे, तुम्हाला दाखवू का? एकच मिनिट. कलर लय जोरात आहे त्याचा, त्यामुळं आवडले सगळ्यांना आहे का? कसला कलर आहे बाई, तुम्हाला आवडला का सांगा कमेंट करून.
आणि त्याचं नाव आम्ही मोती ठेवले, मोती.
मोती काय काय आहा, तुला काय साय झालं आहा म्हणलं की?
हसला मोती, हसला. मी नाही मला हसली.
हा हा
मोती
हसला.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.
काय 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 होतंय मला ओरडाय?
काय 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 काय
सर म्हण तुझ्या आवाजात काय होतंय?
आणि ते महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो बरं का, ते सोडल्याशिवाय आहे का नाही बाथरूमला जात नाही.
काय पाहिजे
बघा मग तिथं बाथरूम काहीच करत नाही ती. म्हणून म्हणतो मी काशी मथुरा केली काय पुढं आहे कोणाष्ट, पण आम्ही लय जोरात डान्स केलाय. हा बचा माझा असू द्या. लाईक करायला विसरू नका व्हिडिओला आपल्या, लाईक बी करा, शेअर बी करा. आणि येतं नवीन नवीन असंच आता ओन्ली बंड्याला व्हिडिओ आपल्या उपर टपर कसं बी तरी आहे का नाही. आता आबा बसलं तर घरात जाऊन आबाकडचं काय जात नाही. आता आबाशिवाय बोललो बोलणं करत होतं दुपारी कारलं खाल्लं, लाबाला विचारायचं कसं काय झालं तर त्यांना पापड द्यायचं महत्वाचं संध्याकाळचं, त्यांना पापड लय आवडतं आहे का नाही का? आज उपास सोडा कालून काय करते? चपाती आहे त्या का?
नाही.
गहू गव्हाच बघा लागा करा काय तर लागा.
काय तरी चपाती करणार.
हा उपास तपासाच लागा मला. हा सोरा त्याला सोडती का? सोडती का त्याला? सोड, नाही चावती, सोड सोड आता पाहिजे मोकळं सोड सोड की काढ काढ सकाळी बरं आलो मी. हा सोड, नाही येत थोड्या आता इथं पुढे मोकळंच राहून द्या. थांब माल थांब थांब, तसं नाही काढायचं तिथं नाही, इथं नाही, इथं नाही, खाली सकाळी ओके. हाडकी ही बी लय बाई बेन येडा आहे हो का.
मी मी मी
आ थांबा आता कुठं जातोय फक्त जागा बघा. हे बोल सर, तू बोल सर, अरे चल चल बाहेर हो, इकडं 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 खाली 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 हो खाली चल
खाली वो चल चल.
आपण जा खाली आपल्या मागे येऊन चल. बरं चालतंय, आता इथंच व्हिडिओ थांबवतो. बाय मग सगळ्यांना, गुड बाय.